ओम शांती. 15 डिसेंबर 1999ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संकल्प शक्तीचे महत्त्व जाणून संकल्प शक्ती वाढवा आणि प्रयोगात आणा. ओम शांती. बाबांनी या मुरलीमध्ये मुलांची जागा कुठे असते, कशी असते, किती श्रेष्ठ असते याचे वर्णन केलेले आहे. बाबांनी मुलांचं श्रेष्ठत्व सांगितलं आहे. बाबा म्हणतात, अनादिकाळातही मुलांच्याच आत्मा बाबांच्या जवळ असतात, म्हणजे शांतिधाममध्ये, म्हणजे श्रेष्ठ आत्मा आहात. आदिकाळमध्ये म्हणजे सतयुगात सर्व प्राप्ती स्वरूप असतात. सगळी मुलं देवपदधारी देवता रूपात असतात. तन, मन, धन आणि जन चारही स्वरूपमध्ये श्रेष्ठ असतात, नेहमी संपन्न असतात, सर्व प्राप्ती स्वरूप असतात. असे देवपद मुलांशिवाय कोणत्याच आत्म्यांना प्राप्त होत नाही. मग त्या धर्म आत्मा असोत की महान आत्मा असोत. मध्यकाळ म्हणजे द्वापर युगातही मुलं पूज्य आत्मा बनतात. मुलांचेच जडचित्र पूजले जातात. बाकी कोणत्याच आत्म्यांची अशी विधिपूर्वक पूजा होत नाही. प्रत्येक कर्माची पूजा होते, कारण मुलं कर्मयोगी बनतात. आणि आता अंतमध्येही स्वतः बाप दादा दोघांकडून मुलांना पालना मिळते. बाबांद्वारा ज्ञानही घेतात, टीचरद्वारा शिक्षणही घेतात, ज्ञानही घेतात आणि सद्गुरूद्वारा श्रीमत घेण्याचे अधिकारीही बनतात. बाबा म्हणतात, ह्या स्मृती इमर्ज करायला पाहिजे. मनामध्ये, बुद्धीमध्ये ह्या प्राप्तींची आठवण असायला पाहिजे. जितकी जितकी स्मृती पक्की होईल तितका तितका रुहानी नशा चढेल, खुशी होईल.
आत्मा शक्तिशाली बनेल. बाबा म्हणतात मातांना नशा असतो की आमच्यासाठी बाबा आला आहे. तसंच नाही, मातांसाठीच नाही, पण आतापर्यंत मातांना कमी लेखल्या गेलं म्हणून बाबांनी मातांना पुढे केलं. बाबा म्हणतात नेहमी एकरस आणि अविनाशी नशा असायला पाहिजे. या विश्वविद्यालयाची विशेषता आहे की माताच सगळी जबाबदारी घेत आहेत, कारण परमात्म वरदान यांना चालवत आहे. पांडवही काही कमी नाहीत, पांडवांचेही गायन आहे. 7 शीतला मातांबरोबर एक पांडवही दाखवतात. पांडव आणि माता बाबांच्या दोन्ही भुजा आहेत. मनाचे मौन करणे म्हणजे ज्ञानसागरच्या तळाशी जाणे आणि नवीन नवीन अनुभवाचे रत्न आणणे. कारण सगळ्यात मोठा खजाना आहे श्रेष्ठ संकल्पांचा खजाना, ज्यामुळे की वर्तमानही बनते आणि भविष्यही बनते. संकल्प तर सगळ्यांच्याच जवळ आहेत, पण श्रेष्ठ शक्ती, शुभभावना, शुभकामनाची संकल्पशक्ती, मनबुद्धी एकाग्र करण्याची शक्ती ही फक्त मुलांजवळच आहे. जसे स्थूल धन एकानामीने उपयोगात आणणारे नेहमी संपन्न राहतात आणि व्यर्थ खर्च करणारे धोका खातात, असेच शुद्ध संकल्पांमध्ये इतकी ताकद आहे की कॅचिंग पॉवर, व्हायब्रेशन कॅच करण्याची पॉवर खूप वाढू शकते. आजपर्यंत विज्ञानाने जितकेही नवीन नवीन शोध लावले सगळे एकाग्रतेच्या शक्तीनेच निघाले. मन बुद्धी दोन्ही एकाग्र झाले की तेव्हा कॅचिंग पॉवर वाढेल. सायलेन्सच्या शक्तीपुढेही सायन्सची शक्ती कमी पडेल.
बाबा म्हणतात अंतिम स्थिती, अंतिम सेवा ही संकल्पशक्ती खूप फास्ट सेवा करेल. म्हणून संकल्पशक्तीवर खूप अटेन्शन द्या. जमा करायला पाहिजे, संकल्पशक्ती जमा करायला पाहिजे, याचा खूप उपयोग होईल. या संकल्पशक्तीनेच प्रयोग करणारे बनतील. सायलन्सची शक्तीचा प्रयोग करण्यासाठी एकाग्रताची शक्ती पाहिजे आणि एकाग्रताचा मूल आधार आहे मनाची कंट्रोलिंग पॉवर, ज्याने मनोबल वाढते. मनोबलची खूप महिमा आहे. हे रिद्धिसिद्धीवालेही मनोबलद्वारा अल्पकालचे चमत्कार दाखवतात. तुमच्याजवळ विधिपूर्वक रिद्धिसिद्धी नाही, विधिपूर्वक कल्याणचे चमत्कार तुम्ही दाखवू शकता. आत्म्यांसाठी हा संकल्पशक्तीचा प्रयोग वरदान सिद्ध होईल. म्हणून पहिले चेक करा की मनाला कंट्रोल करण्याची कंट्रोलिंग पॉवर आहे का. एका सेकंदात जशी सायन्सची शक्ती नुसतं बटनाच्या आधाराने स्विच ऑन करते आणि स्विच ऑफ करते, असेच एका सेकंदात मनाला जिथे वाटेल तिथे आणि जितका वेळ वाटेल तितका वेळ नेता आले पाहिजे, मनाला कंट्रोल करता आले पाहिजे. ओम शांती.